नागपूर शहरातून एक संतापजनक घटना समोर आली आहे. प्रियकरासोबत असलेल्या अनैतिक संबंधातून 21 वर्ष तरुणी गर्भवती झाली. तिने बाळाला जन्म दिला, मात्र बदनामीच्या भीतीने तिने बाळाला उकिरड्यावर फेकून दिलं. थंडीचा कडाका असल्याने बाळाचा तडफडून मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी तातडीने तपासाची सूत्रे फिरवत निर्दयी मातेला अटक केली. या घटनेत परिसरातून संताप व्यक्त केला जात आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 21 वर्ष तरुणी मध्य प्रदेशातील रहिवासी आहे. तिचे एका तरुणासोबत प्रेमसंबंध होते. दोघांनी वारंवार शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्यातून तरुणी गर्भवती झाली. गावात बदनामी होईल आणि कुटुंबीय आपल्याला मारहाण करतील या भीतीपोटी दोघांनी सप्टेंबर महिन्यात नागपूर गाठले. एका व्यक्तीच्या घरात दोघेही कामाला लागले. दरम्यान तरुणीच्या प्रसूतीची वेळ झाली असता तिचा प्रियकर कामानिमित्त दुसऱ्या राज्यात निघून गेला. अखेर तरुणीने प्रसूतीसाठी एका महिलेची मदत घेतली. 4 जानेवारीला तिने घरातच एका गोंडस बाळाला जन्म दिला. या बाळाला काय नाव द्यायचं असा प्रश्न तरुणीसमोर होता. तिने बाळाच्या जन्माची लपवणूक करून पुन्हा गावी जाण्याची योजना आखली. सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास या निर्दयी मातेने आपल्या पोटच्या गोळ्याला उकिरड्यावर फेकून देत पळ काढला. परिसरातील एका व्यक्तीने बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकला. त्याने या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत बाळाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांना बाळाला मृत घोषित केलं. या प्रकरणी पोलिसांनी CCTVच्या आधारे बाळाच्या आईचा शोध घेतला.